बातमी बुलढाण्यामधून आहे. बुलढाण्यामधील धाड परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं पोलिसांनी आवाहन केलंय, कारण बुलढाण्यामधील धाड येथे 2 गटांमध्ये राडा झाला होता. जाळपोळीनंतर रस्त्यावरील वाहनं पोलिसांनी बाजूला केली आहेत. धाड येथील परिस्थितीवर पोलिसांचं नियंत्रण आहे. धाड परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता आता दिसून येते. कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं पोलिसांनी आवाहन केलंय. या जाळपोळीनंतर रस्त्यावरील जळालेली वाहनं पोलिसांनी बाजूला केली. बुलढाणा जिल्ह्यामधील धाड गावामध्ये टिपू सुलतान जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती आणि या दरम्यान 2 गटामध्ये तुफान दगडफेक आणि जाळपोळ झाली होती. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, बुलढाण्यामध्ये हा जो राडा झालेला आहे, सध्या तिथली काय परिस्थिती आहे? परिस्थिती निवळली आहे का? पोलिसांनी कोणावर कारवाई केली आहे?
जान्हवी, सध्या परिस्थिती अत्यंत तणावपूर्ण आहे. पोलिसांनी संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं असलं तरी मात्र या संपूर्ण घटनेदरम्यान 2 पोलीस कर्मचारी आणि काही नागरिक जखमी झाले होते. काल उशिरापर्यंत ज्या संपूर्ण जे समाजकंटक आहे त्यांची शोधाशोध पोलीस करत होते. तब्बल 33 जणांवर या संपूर्ण प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. 33 पैकी 15 जणांना धाड पोलिसांनी अटक देखील केली आहे. पोलिसांची एक अधिकची कुमक जी आहे या ठिकाणी मागवून ठेवण्यात आलेली आहे. काल ज्या पद्धतीने हा राडा झाला होता, या संपूर्ण राड्यानंतर पोलिसांनी स्वतः जाळपोळीनंतर क्षतिग्रस्त जी वाहने आहेत ती वाहने बाजूला सारत संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं आहे. नागरिकांना देखील शांततेचं आवाहन केलं आहे. कुठल्याच प्रकारच्या अफवांना बळी पडू नका असं आवाहन पोलिसांकडून केलं जात आहे. त्याचबरोबर जे समाजकंटक होते त्यांची शोधाशोध देखील दुसऱ्या बाजूला पोलिसांकडून सुरू असल्याचं चित्र जे आहे आपल्याला धाड परिसरामध्ये पाहायला मिळतं. त्यामुळे एकंदरीत या संपूर्ण घटनेनंतर पोलिसांनी या संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं असलं तरी मात्र अजूनही या ठिकाणी तणावपूर्ण परिस्थिती जी आपल्याला असल्याचं पाहायला मिळते. पोलिसांच्या परिस्थिती नियंत्रणात आहे, मात्र अजूनही काही समाजकंटकांना पोलिसांना अजून कंठस्थ करणं बाकी आहे. त्यामुळे जोपर्यंत ते समाजकंटक कंठस्थ होणार नाही तोपर्यंत पोलिसांवर देखील मोठी जबाबदारी या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतंय. जान्हवी,
जी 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 मात्र ज्यांना पकडलेलं आहे त्यांच्यावरती कोणती कारवाई केली जाणार आहे? त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत का? कोणाला अटक झाली आहे का?
33 जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या 33 जणांपैकी 15 जणांना पोलिसांकडून अटक देखील करण्यात आलेली आहे. दंगलीचे गुन्हे जे आहे या लोकांवर दाखल करण्यात आलेले आहे. ज्या पद्धतीने जाळपोळ झाली, दगडफेक झाली, अत्यंत गंभीर गुन्हे या ठिकाणी मानले जातात आणि यापैकी कोणी सवयीचा गुन्हेगार आहे का हे देखील शोध जो आहे पोलिसांकडून केला जाणार आहे आणि अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा देखील पोलिसांकडून देण्यात येतोय. त्यामुळे निश्चितच जे काही कारवाई अटक सत्र जे आहे सध्या पोलिसांकडून सुरू आहे त्यामध्ये आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे आणि अटक देखील अधिकची होणार असं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. म्हणून अजूनही जे काही अटक झालेले 15 लोक आहेत त्यांची नावे पोलिसांकडून जाहीर केल्या गेली नाहीये. काही फुटेज जे पोलिसांच्या हाती लागलेले त्या फुटेज अंतर्गत आणखी आरोपी वाढण्याची शक्यता जी आहे पोलिसांनी या दरम्यान वर्तवली आहे. जान्हवी.
जी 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 या सगळ्या घटनेकडे प्रफुल्ल आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.